ठाण्यासाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित, महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले उद्घाटन. ठाणे शहराला एका बाजूला खाडी आणि दुसरीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान यांची साथ लाभली असल्याने कोणत्याही शहराच्या तुलनेत ठाण्यातील हवा चांगली असते. मात्र ही हवा सर्वकाळात उत्तम राहावी, यासाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा या नवीन ऑनलाईन साधनाचा नक्कीच उपयोग होईल, असे प्रतिपादन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केले. उष्णता कृती आराखडा आणि नागरी पूर व्यवस्थापन नियोजन या दोन कृती आराखड्यानंतर ठाणे शहरासाठी हवेची गुणवत्ता तपासून त्यात आवश्यक ते बदल सुचवणाऱ्या नवीन यंत्रणेची मोलाची भर पडली आहे. या यंत्रणेमुळे मिळणाऱ्या माहितीचा उपयोग करून तत्काळ करावयाचे बदल आणि दीर्घकाळ करायला लागणारे बदल यांचे नियोजन करणे महापालिकेस शक्य होईल. या सूचनांमुळे हिवाळ्यात हवेची आणखी चांगली स्थिती आपल्याला राखता येईल, असा विश्वास आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. ठाणे महापालिकेसाठी Council on Energy Environment and Water (CCEW) आणि युएसएड यांनी संयुक्तपणे ही ऑनलाईन यंत्रणा विकसित केली आहे. या यंत्रणेचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मिळणाऱ्या माहितीचा उपयोग नागरिकांनाही व्हावा, यासाठी लवकरच त्याची एक लिंक ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर देण्यात येणार असल्याचे आयुक्त राव यांनी जाहीर केले.